पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
सावकाराच्या त्रासाला कंटाळून सांगली येथील महिला बेपत्ता. सावकारी करणाऱ्या सावकाराच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मुलगीची मागणी. सांगली वृत्त सविस्तर वृत्त असे की, सांगली शंभर फुटी शामरावनगर येथील महिला उल्फत ताजुद्दीन नायकवडी, वयवर्ष अठ्ठेचाळीस, या दिनांक दोन मे दोन हजार चोवीसपासून बेपत्ता आहेत. सांगली शहर पोलीस ठाण्यात त्यांची मिसिंग नोंद केली असून दहा ते बारा दिवसापासून उल्फत यांचा पत्ता लागत नाही.
मेरा नाम तबस्सुम वसीम नायकवडी, मेरे माँ का नाम उल्फत ताजुद्दीन नायकवडी, सावकार, राहणार शामराव नगर.
त्यांची मुलगी तबस्सुम नायकवडी हिने काही सावकार आपल्या आईस पैशासाठी तगादा लावत दमदाटी करत असल्याने आईने घर सोडल्याची तक्रार ही सांगली शहर पोलीस ठाण्यात दिली आहे.
माझी आई दोन पाच चोवीसपासून हरवलेली आहे.
व्याजाने दिलेल्या पैशापोटी बेकायदेशीररित्या डबल व्याज आकारणी करून काही सावकार आपणासी त्रास देत असल्याचे मुलगी तबस्सुम यांनी सांगितले आहे.
दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली, अजून त्याचा काही त्यांनी शोध लावला नाही. सावकाराच्या तगाद्यामुळं माझी आई कुठेही निघून गेली ही मला माहिती नाही.
आपण नातेवाईकांकडे चौकशी केली असता आईचा पत्ता लागत नसल्याने अज्ञात सावकार याच्या भीतीमुळे आईने घर सोडल्याने बेकायदेशीर सावकारी करणाऱ्या सावकाराच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी मुलगी तबस्सुम यांनी केली आहे.
पोलिसांनी ह्याचा विचार करून माझ्या आईला आणून देऊ दे. दोन दोन सावकारांच्या त्रासामुळे तर मला माहीत आहे, रेहाना मिठाईवाली, कुमार यादव यांच्या त्रासामुळे तर माझी आई निघून गेली.
सावकार रेहाना मिठाईवाले आणि शकील बोजगर यांनी व्याजापोटी तगादा लावला असून सावकारी केल्याची तक्रार सांगली शहर पोलीस ठाण्यात दिली आहे.
अजून पाच सहा जण आहेत, ते माझी आई आल्यानंतर ते लाग त्याचा शोध लाग लागलच. तर हे ह्याचं काय असेल ते पोलिसांनी हिशोब करून, तपास करून माझ्या आईला आणून देऊ दे.
अधिक तपास सांगली शहर पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात येत आहे. त्याचबरोबर सांगली येथील सावकार कुमार यादव, निलेश यादव यांच्या विरोधात सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक सांगली यांच्याकडे तक्रार देण्यात आली असून सध्या ते फरारी आहेत.
पर्यंत मला नेऊन बसवत्यात, तुझी आई नसली तरी तू पैसे आणून दे असं म्हणतात. ह्याचं काय असेल ते पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करून मला न्याय मिळवून देऊ दे आणि मला माझी आई आणून देऊ दे.
Dharmveer News, विक्रांत लोंढे, सांगली.